नमस्कार, आज आपण रांगोळी ह्या कलेबद्दल बोलणार आहोत की ही प्राचीन कला कशी डेव्हलप होत गेलेली आहे, तिचे मानसशास्त्रीय काही फायदे आहेत त्याच्याबद्दल आज बोलणार आहोत आणि त्याचे प्रकार किती आहेत आणि कसे वापरले जातात त्याच्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे रांगोळी कला ही खूप प्राचीन कला आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा ही कला महिला वापरत असत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये काडीनी जमिनीवर प्लॅनिंग दाखवलं जायचं मावळ्यांना आणि ती कला पाहून महिलांनी ती कला रांगोळी म्हणून वापरली आहे असे काही ठिकाणी मला सांगितलं गेलं, रायगड जिल्ह्यात स्पेशली. काठीने जमिनीवर चित्र काढायचे वेगवेगळे आणि त्याच्यावर मग पानं फुलं हळूहळू सजवायला सुरुवात झाली. पूर्णच्या पूर्ण फुलं ठेवले जायचे आणि त्याच्याने अंगण सुशोभित केलं जायचं. जेव्हा ते युद्ध करून यायचे किंवा जिंकून यायचे, म्हणजे कुठलाही सण साजरा करण्यासाठी किंवा आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी रांगोळी ही कला वापरली जायची. नंतरच्या काळामध्ये बघा, थेंबांची रांगोळी तुम्हाला माहिती असेल किंवा ठिपक्यांची रांगोळी त्याला म्हणतात, तर ती आली आणि त्याच्यामध्ये ठिपक्यांच्या रांगोळ्या तर खूप सुरेख सुरेख काढल्या जायच्या. म्हणजे अगदी पाच थेंबांपासून तर जवळपास तीस पस्तीस अशी ठिपक्यांची रांगोळी काढली जायची. म्हणजे मला अगदी लहानपणीच माझ्या आठवतं, मोठ्या मोठ्या अंगणांमध्ये शेणाने सारवलं जायचं आणि त्याच्यावर ह्या सगळ्या महिला अगदी पहाटे उठून रांगोळी काढत असायच्या. आणि ठिपके काढणे ही एक कला होती, त्यावेळेला दुसरं काही नव्हतं, हातानेच काढावे लागायचे आणि ते ज्याला जमायचं त्याची खूप मात्र स्तुती होत असायची. ती बऱ्याच काळापर्यंत प्रसिद्ध राहिली. अजूनही काही महिला ज्या आहेत त्या ठिपक्यांची रांगोळी काढत असतात. त्यांच्या रांगोळीमध्ये नंतर पुठ्ठा वापरला गेला. त्या पुठ्ठ्याला छिद्रे पाडले जायचे आणि त्या छिद्रे पाडल्यानंतर त्याच्यावरून रांगोळी फिरवली जायची आणि मग नंतर त्याच्यावर कलाकुसरीने किंवा त्याच्या वेगवेगळे भूमितीय आकार काढले जायचे आणि त्याच्यामध्ये नंतर रंग भरले जायचे. म्हणजे एकाच रांगोळीवर चार चार पाच पाच महिला बसून सुद्धा मोठ्या मोठ्या रांगोळ्या त्यावेळेला काढत असत. त्या बाजूला एक्सपर्ट बाई बसायची आणि तिने सगळं ते काढल्यानंतर तिच्यासारखेच रंग, म्हणजे तिच्या समोरच्या बाजूला दुसरी व्यक्ती असायची आणि ती त्याप्रमाणे ती जसं काढेल तसं तिने काढायचं आहे, असे चारी बाजू त्या रांगोळीच्या भरल्या जायच्या. याच्यानंतर फुलांची रांगोळी पुन्हा प्रचलित झाली आणि त्या फुलांच्या रांगोळीमध्ये मात्र नुसते फुलं न ठेवता त्या फुलांच्या पाकळ्या करून त्याची रचना लोक करायला लागले. पुढची रांगोळी आली ती म्हणजे पाना फुलांची रांगोळी, रांगोळी पावडरनी काढायची, म्हणजे वेगवेगळे आकार ते काढायला लागले. आणि नंतर मात्र व्यक्तिचित्र सुद्धा रांगोळीमध्ये यायला लागले आणि सीनरी सुद्धा रांगोळीमध्ये यायला लागली. म्हणजे निसर्गाचे जेवढे आकार आहे तेवढे काढले जाऊ लागले. नंतर पोर्ट्रेट रांगोळी यायला लागली, त्याच्यात शेडिंगच्या रांगोळ्या यायला लागल्या आणि फुला पानांमध्ये पण शेडिंग करण्याच्या रांगोळ्या यायला लागल्या आणि मग सगळेच प्रकार जवळपास जे होते ते रांगोळीमध्ये यायला लागले. नंतर मधल्या काळामध्ये भुशाची रांगोळी प्रसिद्ध होती बघा. लाकडाचा जो भुसा असतो तर तो आणला जायचा आणि त्याच्यापासून एक रांगोळी तयार केली जायची. त्याच्यामध्ये शक्यतो भूमितीचे आकार असायचे, त्रिकोण, चौकोन, गोल असे काढले जायचे आणि ठराविक त्याच्यामध्ये नॅचरल रंग वापरून ती रांगोळी काढली जायची. तर अशा व्यस्त शेड्यूलमध्ये आपल्याला वेळ मिळत नाहीये म्हणून इन्स्टंट रांगोळीचा प्रकार आला. मग प्लायवूड पासून रांगोळ्या तयार केल्या गेल्या. ज्या वेळेला तुम्हाला पाहिजे असेल त्यावेळेला त्या रचना ठेवल्या जायच्या. नंतर प्लास्टिकची रांगोळी आली, ती प्लास्टिकवर मग मणी, मोती, कुंदन असे सजवून त्या रांगोळ्या नंतर आल्या की डायरेक्ट ठेवायच्या आहेत ना त्या, म्हणजे तेवढा वेळ जाणार नाही, म्हणजे आपली हौस पण होईल, आपल्याला छान पण वाटेल आणि शिवाय आपली परंपरा जपल्याचा सुद्धा आपल्याला आनंद होईल. अशा प्रकारचा हा पर्याय आपण शोधला. आणि त्याच्यानंतर मात्र रांगोळी काढल्याचं फिलिंग आलं पाहिजे मला, त्याच्यासाठी मग ती रेडी रांगोळी आली. मग प्लास्टिकच्या शीटवर ती रांगोळी तयार केली गेली, इन्स्टंट रांगोळी, आणि मग त्याच्यामध्ये जे काय तुम्हाला मोटिव्ह पाहिजे आहेत किंवा चित्र पाहिजे आहे ते काढले गेले आणि त्या विकल्या जाऊ लागल्या. म्हणजे त्या रांगोळ्या अगदी खऱ्या रांगोळीसारख्या दिसतील आणि त्या तुम्हाला कुठेही रचता येतील. त्याच्यामध्ये वेगवेगळे आकार पण टाकले गेले. त्या वूलच्या रांगोळ्या नंतर आल्या, त्या आपल्याला फुलांसारख्या दिसणाऱ्या त्या रांगोळ्या आहेत, पण इन्स्टंट आहेत, नुसत्या ठेवायच्या रांगोळ्या आहेत. आता आपण मानसशास्त्रीय दृष्ट्या रांगोळी कशी महत्वाची आहे ते बघूया. ज्यावेळेला आपण ठिपक्यांची रांगोळी काढत होतो त्यावेळेला खूप कॉन्सन्ट्रेशन करावं लागायचं. नंतर पूर्ण अंगणाचा आयडिया घ्यावी लागायची, बरोबर सेंटरला आली पाहिजे ती, माझ्या घराच्या समोर आली पाहिजे ती, आपल्याला पूर्ण त्याचं प्लॅनिंग करावं लागायचं. रांगोळी काढण्याची तयारी आदल्या दिवशीपासून व्हायची, म्हणजे प्लॅनिंग की कोणती रांगोळी आपल्याला काढायची, कोणते रंग लागणार आहे, त्या रंगांची तजवीज केली जायची आणि मग ही रांगोळी काढली जायची. त्याच्यामुळे ह्या दोन दिवसामध्ये मेंदूमध्ये सतत ती प्रक्रिया चालू असायची आणि म्हणून हा लॉजिकल ब्रेन नाही तर क्रिएटिव्ह ब्रेन आपण म्हणतो, तर तो ब्रेन आपला काम करायला लागायचा आणि त्याच्यामुळे आपल्याला शांततेचा अनुभव यायचा. म्हणजे रांगोळी काढल्यानंतर एक आनंद होतो आणि क्रिएटिव्हिटीचा आनंद असतो अर्थात तो, आणि मी किती सुंदर काहीतरी करू शकते आहे हा आनंद असतो. आणि मग नंतर आपण वेगवेगळ्या कामांमध्ये व्यस्त झाल्यामुळे आपल्याला ती हौस राहून गेली, म्हणून आपण रेडीमेडकडे वळलो. परंतु रेडीमेड का असेना, आपण ती आपली जी परंपरा आहे त्याच्याशी काहीतरी जोडले जातो आहे आणि त्या रंगांचा सुद्धा आपण आनंद घेतो आहे. ही भावना जर आपल्यामध्ये आली तर त्याचा सुद्धा आपल्याला खूप जास्त फायदा होतो, शांतता अनुभवतो, फ्रेशनेस आपल्याला येतो.
परंपरा जपल्याचा एक आनंद असतो बघा, तर तो एक मिळतो. वर्किंग वुमेन जरी असल्या तरी त्यांना एक गिल्ट असतो की बाबा ह्या घरात राहणाऱ्या महिला ज्या सगळं करू शकतात, पण माझ्या मागे इतके सगळ्या व्याप आहे आणि त्याच्यामुळे मी करू शकत नाहीये. त्याच्यामुळे रेडीमेड रांगोळ्या ठेवल्या तरी सुद्धा तिला खूप छान वाटतं. मला सुद्धा परंपरा जपण्याचा अधिकार आहे आणि मी सुद्धा परंपरा जपू शकते आहे माझ्या सगळ्या व्यस्त शेड्यूल मधून. अशी भावना जेव्हा तिच्यामध्ये येते त्यावेळेला तिला खूप छान वाटतं आणि फ्रेश वाटतं दुसऱ्या दिवशी. आपल्या फक्त महाराष्ट्र राज्यातच नाही तर इतर राज्यांमध्ये पण ही रांगोळीची कला अस्तित्वात आहे. उदाहरणार्थ दक्षिण भारतामध्ये कोलम नावाची काढली जाते, बंगालमध्ये अल्पना नावाची रांगोळी काढली जाते, राजस्थान आणि मध्य प्रदेशामध्ये मांडणा नावाची रांगोळी काढली जाते, आंध्र प्रदेशामध्ये मुग्गू नावाचा प्रकार केला जातो, कर्नाटकामध्ये एक वेगळ्या प्रकारची रांगोळी आहे. म्हणजे त्यांच्याकडे जे आपण ठिपके काढतो त्याच्या आजूबाजूला वर्तुळ काढून ती रांगोळी काढली जाते. म्हणजे त्यांच्याकडे रांगोळीला खूप जास्त महत्व. म्हणजे बँगलोरमध्ये मी पाहिलेलं आहे की झाडणाऱ्या ज्या बायका असतात तर झाडू मारल्यानंतर लगेचच छोटीशी रांगोळी काढत असतात. प्रत्येक घरासमोर त्या रांगोळी काढत असतात आणि एका मिनिटामध्ये त्यांची मोठी रांगोळी काढली जाते. मधल्या काळामध्ये संस्कार भारतीची रांगोळी प्रसिद्ध होती. कमी वेळामध्ये मोठी रांगोळी काढायची आहे किंवा रस्त्यात आपल्याला सणासुदीची एक मोठी रांगोळी काढायची असेल तर कमी वेळामध्ये आणि खूप सुरेख दिसणारे असे वेगवेगळे आकार आणि मग त्याला काही महत्व दिलं गेलं आणि त्याच्यात शंख वगैरे बिंदू असे आकार त्याच्यामध्ये काढले गेले. महिलांची क्रिएटिव्हिटी वाढायला लागली तसे रांगोळीमध्ये ती क्रिएटिव्हिटी यायला लागली आणि अशी ही रांगोळीची कला जी आहे प्राचीन काळापासून आतापर्यंत डेव्हलप होत गेलेली आहे. आणि ही फक्त भारतापुरती मर्यादित नाही तर नेपाळमध्ये, तिबेटमध्ये सुद्धा काही रचना रांगोळीच्या दिसत आहेत. आपल्याकडे याला पारंपरिक महत्व सुद्धा दिलं गेलेलं आहे. तर येणाऱ्या व्यक्तीचं स्वागत मी रांगोळीने करेल आणि हे रंग जे आहेत त्याला सकारात्मक दृष्टिकोन थोडासा तरी देतील माझ्या घरात येण्याच्या आधी, अशी ती संकल्पना होती. तुम्हाला विश्वास असो किंवा नसो, कोणते प्रतीक वापरायचे हे तुमच्या हातामध्ये आहे. आपल्या परंपरेमध्ये स्वस्तिक आहे, लक्ष्मीची पावलं आहेत किंवा छोटे छोटे फुलं आहेत, तर ही काढण्याची पद्धत आहे. दरवाजाच्या समोर एक पट्टीची रांगोळी सुद्धा काढली जाते. म्हणजे पूर्वी असं सांगायचे की छोटे कीटक जे असायचे किंवा मुंग्या असायच्या ते येऊ नये म्हणून घराच्या भोवती रांगोळीची दोन तरी लाईन मारल्या पाहिजे. रांगोळी ही सकारात्मक ऊर्जा देणारी आहे आणि सृजनशीलतेचं प्रतीक आहे. कलात्मकता आपली दाखवते, रसिकता आपली दाखवते आणि म्हणून ती कला आपण कोणत्या का असेना रूपाने जपली. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, आपण कोणती रांगोळी दरवाजासमोर काढत असतात ते मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.